सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ऐश्वर्या मोबाईल शॉप, तामलवाडी. सर्व नामांकित कंपनीचे मोबाईल खात्रीशीर रिपेरी करून मिळतील. तसेच सर्व मोबाईलचे टिकाऊ ॲसेसरीज योग्य भावात मिळण्याचे एकमेव ठिकाण ऐश्वर्या मोबाईल शॉप, तामलवाडी, नाज मेडिकलच्या बाजूला, तामलवाडी, तालुका तुळजापूर. प्रोपायटर सौरभ भोजरंगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर 80801499787. तर आजच संपर्क करा आपल्या मोबाईल दुरुस्तीसाठी तामलवाडी येथील एकमेव ठिकाण ऐश्वर्या मोबाईल शॉप, तामलवाडी. काय सांगता, फटाके खरेदीवर मोफत भेटवस्तू? होय, ऐश्वर्या फटाके स्टॉलवर या, फटाके खरेदी करा आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू अगदी मोफत, तेही आपल्या तामलवाडी गावामध्ये. 500 रुपयाच्या फटाके खरेदीवर mobile stand, D+ glass व हेडफोन अगदी मोफत. 1500 रुपयाच्या फटाके खरेदीवर स्मार्ट वॉच अगदी मोफत. तर 2000 रुपयाच्या फटाकेच्या खरेदीवर इयरबड अगदी मोफत. चला तर मग फटाके खरेदी करून दिवाळी साजरी करू व मोफत मोबाईल ॲसेसरीज मिळवू. फटाके खरेदीवर आकर्षक भेटवस्तू मिळण्याचे ठिकाण नाज मेडिकलच्या बाजूला ऐश्वर्या मोबाईल शॉप व फटाके स्टॉल, तामलवाडी, तालुका तुळजापूर. प्रोप्रायटर सौरभ भोजरंगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर 80801499787.